नमस्कार, मी प्रवीण करपे. आपण पाहत आहात जनजागृती न्यूज. तर आपल्यासोबत आहे गोरेगाव गावचे युवा नेते pritesh panmand. नमस्कार प्रितेश भाऊ.
नमस्कार.
तुम्ही राष्ट्रवादी कामगार काँग्रेस प्रवक्ते पदावर काम करताना खासदार निलेश लंके साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते, तर तुम्ही अचानक त्यांच्यापासून कसे बाजूला झालात?
मी pritesh panmand Goregaon गावातून सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि सन 2013ला सध्याचे असणारे विद्यमान खासदार निलेश लंके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना मी तन्मन धनाने निस्वार्थी भावनाने लंके साहेबांवरती प्रेम केलं. त्यांना 2019ला आमदार करण्यापर्यंत अगदी रक्त सांडलं. आमदार करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. माझ्या आईनी तर लंके साहेबांना जनतेने मतदान करावं म्हणून लोकांसमोर पदर पसरवले, इतकं प्रेम लंके साहेबांवरती केलं. परंतु माझा विठ्ठल बडव्यांनी घेरला. जसं कुंपणांनी शेत खावं तसं माझ्याच हितचिंतक लोकांनी, काही मित्र परिवारांनी, त्यात गावातले काही आणि तालुक्यातले काही लोकांनी लंके साहेबांना वेगवेगळ्या माझ्याबद्दल दोन काही गोष्टी सांगितल्या. लंके साहेबांनी त्यावरती विचार केला नाही. मला कधी विचारलं नाही की प्रितेश तू काय करतो, तुझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होतो, तुझ्याबरोबर असणारा मित्र परिवार काय कामधंदा करतात, काय व्यवसाय करतात. कारण कुठलाही कार्यकर्ता जर सक्षम झाला तर त्या कार्यकर्त्याच्या मागची फळी सक्षम होत असती. आणि त्याबद्दल जे काम मी लंके साहेबांच्या नावाने करायचो, लंके साहेबांच्या नावाचा उदे उदे करायचो, त्या पद्धतीनं मला काम करायला सक्षम लंके साहेबांनी बनवलं नाही आणि माझ्याबद्दल तिरस्कार त्यांच्या मनामध्ये येत गेला. मला त्यांनी जर विचारलं असतं की प्रितेश मला असं असं दुसऱ्यांकडून समजतंय की प्रितेश असं करतोय, प्रितेश तसं करतोय, तर मी त्यावरती लंके साहेबांशी बोललो असतो. परंतु त्यांनी माझा द्वेष करत गेले आणि नाविलाजानं ज्यावेळेस पारनेर नगर पंचायतीचे नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटी यांचा नगराध्यक्ष पदाचा राजीनामा झाला. आता तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की ज्यावेळेस विजय सदाशिव आवटी नावाच्या एका युवकानं स्वतःच्या कुटुंबावरती तुळशीपत्र ठेवून माझ्यासारखीच लंके साहेबांना तन्मनधनाने साथ दिली आणि त्या व्यक्तीवरतीही त्याच पद्धतीने अन्याय झाला. नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटी यांच्यासोबतही मित्रांची सहकाऱ्यांची भरपूर मोठी फळी होती. युवकांना रोजगार मिळावा, जनसामान्यांचे प्रश्न सुटावे म्हणून विजूभाऊंनी लंके साहेबांच्या व्यासपीठावरती जाऊन जनतेला शब्द दिले होते. परंतु लंके साहेबांच्या माध्यमातून जसं कुंपणानी शेत खावं तशीच परिस्थिती विजूभाऊंची झाली आणि विजूभाऊंनाही न्याय मिळाला नाही. म्हणून आम्ही दोघांनीही त्यांच्यापासून बाजूला जाऊन अन्यायाच्या विरोधात सुपा MIDC मध्ये युवकांना रोजगार मिळावा अशा पद्धतीचे प्रश्न मांडत जनतेसोबत जनजागृती केली आणि ह्या पद्धतीने मी लंके साहेबांपासून बाजूला झालो. मात्र राजकारणाच्या व्यतिरिक्त लंके साहेबांचा व्यक्तिदोष मुळीच नाही. लंके साहेब आज खासदार झालेत. मी युवक या नात्यानं, विजूभाऊंचा सहकारी या नात्यानं त्यांनी त्यांच्या खासदारकी लोकसभा सदस्याच्या माध्यमातून जनतेचे सर्वसामान्यांचे कामं करावेच यात त्यांना शुभेच्छा.
तुम्हाला दुसरा प्रश्न असा, नव्याने होऊन गेलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर 6 महिने तुरुंगवास का भोगावा लागला आणि अनुभव कसा होता?
मी लंके साहेबांसोबत संघर्ष करत असताना संपूर्ण तालुक्याने बघितलेलं आहे की मी त्यांच्यासाठी रक्त सांडलेलं आहे. लोकसभा निवडणूक लागल्याच्या नंतर मी डॉक्टर माजी खासदार सुजयदादा विखे पाटलांच्या विचारानं प्रेरित होऊन या नगर जिल्ह्यामध्ये युवकांना न्याय मिळावा, रोजगार मिळावा, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्वाचं सरकार, हिंदुत्वाला न्याय देणारं सरकार, शेतकऱ्यांना न्याय देणारं सरकार, महिलांचं संरक्षण करणारं सरकार आणि प्रभू श्रीरामांचा, छत्रपती शिवरायांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करणारं सरकार भाजप सरकार, म्हणून मी नगराध्यक्ष विजूभाऊंच्या नेतृत्वाखाली सुजयदादा विखेंचं काम केलं. काम करत असताना आम्ही विरोधी पक्षाचे जे सध्या झालेले विद्यमान खासदार आहेत लंके साहेब, त्यांच्याबाबत राजकीय हेतू समोर ठेवून व्यक्तिदोष न करता कोविड सेंटरमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल, सुपा MIDC मध्ये बेकार बेरोजगारांना, भूमिपुत्रांना नोकरी मिळत नाही, महिलांचे प्रश्न सुटले नाहीत. 2019च्या निवडणुकीत आम्ही सर्वांनी जनतेला जे बोललो होतं की आपण साहेब सध्याच्या असणाऱ्या खासदार साहेबांच्या माध्यमातून रस्त्याचे प्रश्न सोडू, युवकांचे प्रश्न सोडू, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू, परंतु त्या पद्धतीनं काम झालं नाही आणि त्यावरती आम्ही डॉक्टर सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आवाज उठवला, जनतेपर्यंत ती सर्व गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यातून ज्याच्या प्रारब्धामध्ये खासदारकी होती लंके साहेबांना खासदारकी मिळाली. अल्पशा मतानं सुजयदादा विखे साहेबांना पराभव स्वीकारावा लागला. आम्ही पराभव स्वीकारून शांतपणे आमच्या आमच्या कामाला लागलो होतो. लंके साहेबांच्या समर्थकांनी आनंद द्विगुणित करायचा सोडून माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाच्या घरी येऊन शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला. असो, घडलेल्या घटनेला दिवस उलटून गेलेले आहेत. आमच्या दोन्ही गटामध्ये एकमेकामध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाली, वादविवाद झाले, त्यांनी आम्हाला मारलं, आम्ही त्यांना मारलं, परंतु सत्तेपुढे शानपण चाललं नाही. विद्यमान खासदारांच्या दबावापोटी काही समर्थकांनी पोलीस स्टेशनवरती हल्लाबोल करून विजूभाऊ, नंदकुमार आवटी, मी स्वतः आणि आमच्या काही सहकाऱ्यांवरती 307 सारखा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. तो गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आम्हाला 5-5.5 महिने तुरुंगवास भोगावा लागला. परंतु तुम्ही बघितलं आहे की इतिहासात शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना देखील देशाची क्रांती करत असताना, अन्यायाच्या विरोधात लढत असताना त्यांना देखील तुरुंगामध्ये जावं लागलं. आम्ही त्या संघर्षाला घाबरलो नाही. मात्र यातून मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपण कुटुंबामध्ये राहतो, आपण एखाद्या परिवारामध्ये राहतो, राजकारण करत असताना सुडाचं, हुकुमशाहीचं, दंडमशाहीचं राजकारण कुणीही करू नये. अगदी आज लंके साहेब खासदार आहेत, त्यांनी खासदारकीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडावेत. आज आता आमचा विजूभाऊंनी समर्थन ज्यांना दिलं ते आदरणीय सध्याचे आमदार काशीनाथजी दाते सर यांचा विजय झाला. त्या विजयाच्या दिवशीच आम्ही तुरुंगामधून बाहेर आलो. आम्हाला भरपूर आनंद झाला की अन्यायाच्या विरोधात लढत असताना आम्हाला थोडासा 5-5.5 वर्ष तुरुंगाचा संघर्ष करावा लागला. मात्र त्या संघर्षातून काशीनाथजी दाते सरांचा विजय झाला आणि आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचं सहकारामध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीनं, सरकारानं म्हणजे दाते सरांनी, दाते सरांना बांधकाम समितीच्या माध्यमातून तालुक्याचा मतदारसंघाचा विकास कसा करावा याचा अनुभव आहे, ज्येष्ठ आहेत, तज्ज्ञ मंडळी त्यांच्यासोबत आहेत आणि विजूभाऊंसारखा जीवाभावाचा सहकारी, माझ्यासारखे एक चांगले जीवाभावाचे हाडमासाचे कार्यकर्ते आज सरांना मिळालेले आहेत. आणि आम्ही ह्या विधानसभेचा मिळालेला विजय हा आम्ही आमच्या पद्धतीने जल्लोष साजरा केला. आम्ही कुणाच्याही दारामध्ये जाऊन फटाके वाजवले नाहीत, कुणाच्याही घरावरती दगडफेक केली नाही. आम्ही आमचा आनंद मान्य केला. ज्यांचा पराभव झाला त्यांनी मागच्या लोकसभेच्या इलेक्शनना जी तालुक्याची दिशा भरकटलेली होती ती दिशा आम्ही भरकटलेली नाही. आम्ही आमच्या कुटुंबाने जे भोगलं ते विरोधकांच्या कुटुंबाने भोगू नये हीच आमची सर्वांची मानसिकता आहे. ज्या दिवशी दाते सरांचा विजय झाला त्या दिवशी विजूभाऊंनी सांगितलं की पूर्वी काय घडलं यापेक्षा आपल्याला भविष्यामध्ये जनतेचे कामं करायचे, मायबाप जनतेचे प्रश्न सोडायचे, हाच हेतू डोक्यामध्ये ठेवून भविष्यामध्ये तन्मनधनाने आदरणीय अजितदादा पवार साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि विजूभाऊ आणि विद्यमान आमदार आदरणीय काशीनाथजी दाते सरांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष अजितदादा पवार गट महायुतीच्या सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तालुक्यातील मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्रितेश भाऊ, तिसरा प्रश्न असा, आपण आपलं मत व्यवस्थित मांडलं, परंतु पारनेरच्या जनतेला आज 6 जून रोजी घडलेल्या घटनेबद्दल काय सांगाल?
आता विषय असा आहे पत्रकार साहेब, मला एकतर महत्त्वाचं त्या विषयावरती चर्चा करायची नव्हती, परंतु जनतेला सत्य परिस्थिती माहिती झाली पाहिजे. एका नाण्याला दोन बाजू असतात. एक बाजू जनतेला घडलेल्या घटनेची समजली, परंतु दुसरी बाजूही सांगणं माझं कर्तव्य आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. 4 जून रोजी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आम्ही ज्या पक्षाचं काम केलं महायुतीचं, त्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे साहेबांचा अल्पशा मतानं पराजय झाला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सध्याचे असणारे खासदार साहेब निलेशजी लंके साहेबांचा विजय झाला. निवडणुकीच्या काळामध्ये लंके साहेबांचे असणारे सहकारी त्यांच्या परीनं प्रचार प्रसार करत होते. आम्ही विजूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर खासदार माजी खासदार सुजयदादा विखे साहेबांचा प्रचार करत होतो. निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी, विकास, बेकार, बेरोजगारी, महागाई याच्यावरती बोललं जात होतं. आम्हीही त्या पद्धतीने आमच्या पद्धतीनं जनतेला जनतेच्या प्रश्नाची जाण करून देत असताना सुजयदादा विखे साहेबांची बाजू लावून धरून महायुतीने केलेला विकास आणि आपल्या तालुक्यावरती झालेला महाविकास आघाडीकडूनचा अन्याय जनतेला सांगत होतो. त्यातून आमच्या नशिबी पराजयाला आम्ही तो मान्य केला होता. मात्र सध्याच्या असणाऱ्या खासदार साहेबांचे समर्थक, त्या काही समर्थकांनी मी सुजयदादा विखे साहेबांचा प्रचार करतो, महायुतीचा प्रचार करतो म्हणून माझ्या गावामध्ये येऊन मला शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला. माझ्या मिसेसला, माझ्या पत्नीला, ती माझी पत्नी अपंग आहे, तिलाही शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला. मी त्या भीतीपोटी माझ्या गावचे असणारे मॉडेल विलेज गोरेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचांकडे धाव घेतली. ग्रामपंचायतमध्ये गेलो. ग्रामपंचायतमध्ये गेल्यावरती माझी वाद करण्याची भूमिका नव्हती, कारण खासदार साहेबांच्या समर्थकांना मी माझ्या स्वतःच्या SMS मधून जे लोक माझ्यासोबत वादविवाद घालायला आलते त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये आजही SMS असतील, SMS मध्ये आणि फोन करून मी सांगितलं होतं की निवडणुका ह्या थोड्या दिवसाच्या असतात, राजकारणात कायमस्वरूपी कुणी कुणाचा शत्रू अथवा मित्र नसतो, तुम्ही तुमचा आनंद साजरा करा. मात्र ते ऐकण्याच्या क्षमतेमध्ये नव्हते. मला त्यांनी जीवे मारण्याची धमकी, शिवीगाळ इत्यादी गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. माझ्या पत्नीलाही शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला. खूप काही घटना माझ्या घरी आणि गावामध्ये घडल्या. मात्र त्यावेळेस नगराध्यक्ष विजूभाऊ आणि त्यांचे बंधू नंदकुमार आवटी यांना ही परिस्थिती माहिती झाली आणि साहजिकच कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, सहकार्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, म्हणून विजूभाऊ आणि नंदूभाऊ माझ्यासाठी त्या ठिकाणी धावत पळत आले. गावातून कोणीतरी त्यांना सांगितलं की प्रितेशला मारण्यासाठी, प्रितेशला शिवीगाळ करण्यासाठी काही लोक आलेले आहेत. मला त्यांचा नामोल्लेख घ्यायचा नाही, कारण नाव घेतल्याच्या नंतर आणखी वाद वाढतील. किंवा पत्रकार साहेब, तुम्ही मला जो प्रश्न विचारलाय तो कदाचित ही बातमी त्यांच्यापर्यंत जाणार आहे आणि मला सामंजस्यानं ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जायचे. माझी विजूभाऊंची पहिलीही भूमिका तीच होती. आम्ही गोरेगावमध्ये विजूभाऊ, नंदूभाऊ आणि मी त्यांना सांगत होतो की अरे बाबांनो, निवडणुका झाल्या, तुम्ही तुमचा आनंद साजरा करा, आम्ही आमचा पराजय मान्य केलाय. परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. आमची त्या ठिकाणी दोन्हीही गटामध्ये सध्याच्या असणाऱ्या खासदार साहेबांचे समर्थक आणि आमच्यामध्ये हमरी तुमरी आणि धक्काबुक्की झाली. मात्र आम्ही पारनेर पोलीस स्टेशनकडे धाव घेत असताना पारनेरच्या मेन चौकामध्ये जो काही प्रकार घडला तो प्रकार घडत असताना आम्हाला हे माहीत नव्हतं की पारनेर तालुक्यामध्ये आणि पारनेर शहरामध्ये आमच्याही व्यतिरिक्त मला शिव्या द्यायला आलेले, मला विरोध करायला आलेल्या लोकांचे काही विरोधक मंडळी आहेत. सर्वांनी एकत्र येऊन एकमेकाच्या गाड्या फोडणं, एकमेकाला लाथाबुक्क्यांनी मारणं असे प्रकार घडले. मात्र सत्तेपुढे शहाणपण चाललं नाही. सध्याच्या असणाऱ्या खासदार साहेबांच्या समर्थकांकडून आमच्यावरती 307 सारखा गुन्हा दाखल झाला आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या युवकाला, विजूभाऊ सारख्या जनसेवकाला, नंदूभाऊला आमच्या आणखी काही सहकार्याने तुरुंगामध्ये बसावं लागतं. परंतु आम्ही कायद्याचा आदर करणारी माणसं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि घटना याचा आदर करणारी माणसं आहोत. त्याच संविधानानं आणि घटनेनं आम्हाला 5.5 महिन्यानंतर न्याय दिला. आम्हाला शासनानं जामीन मंजूर करून दिला, न्यायदेवतेनं जामीन मंजूर करून दिला. आमची भूमिका हीच आहे की वादविवाद थांबले पाहिजेत. ज्यांचा विजय झाला, आमदार असो, खासदार असो, नगराध्यक्ष असो, त्यांनी जनतेचा विचारच केला पाहिजे. एखादा आपण न केलेला विकास कामावरती आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी करतोय. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये एकमेकावरती भाषणं केले जातात, एकमेकावरती आरोप प्रत्यारोप केले जातात, ज्याची त्याची मांडण्याची भूमिका त्या त्या पद्धतीने असते, याचा सर्वांनी विचार करावा. आणि इथून पुढच्या काळामध्ये जी घटना 6 जूनला घडली तशी घटना पुन्हा घडू नये याचा सर्वच कार्यकर्त्यांनी, मग खासदार साहेबांचे समर्थक असो, आमदार साहेबांचे समर्थक असो, विजूभाऊंचे समर्थक असो किंवा डॉक्टर सुजयदादा विखे साहेबांचे समर्थक असो, मला सर्वांना एकच गोष्ट सांगायची की 6 जूनला जसा आमच्या कुटुंबावरती अन्याय झाला तसा अन्याय भविष्यात कुठल्याही कुटुंबावरती होऊ नये याची जबाबदारी सर्वांची आहे.
शेवटचा प्रश्न असा, आत्ताच नव्याने होऊ गेलेल्या विधानसभा निवडणुकीबाबत तुमचं मत काय?
आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की नव्यानं ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मायबाप जनतेनं, मायबाप शेतकऱ्यानं, कष्टकऱ्यानं आणि युवकांनी महायुतीला संधी दिलेली आहे. आणि आपल्या पारनेर नगर 224 विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय काशीनाथजी दाते सर विधानसभेवरती मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी गेलेले आहेत. त्यांना नगराध्यक्ष विजूभाऊंनी स्वतः विधानसभा सदस्य होण्याची इच्छा असतानाही, आम जनतेची विजूभाऊंना साथ असतानाही कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी आपण मतदारसंघाचा विचार केला गेला पाहिजे. आणि ज्येष्ठ म्हणून आदरणीय काशीनाथजी दाते सर हे अनुभवी आहेत. विकास कसा करायचा, तालुक्यातील जनतेचे प्रश्न कसे सोडवायचे हा त्यांचा हातखंडा आहे आणि सहकारातला महामेरू म्हणून सरांकडे आज पाहिलं जातं. आज तुम्ही बघितलं आहे की आपल्या तालुक्यातलं सहकार उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. त्यामागं कोण आहे, कसं आहे, त्यामागची पार्श्वभूमी कशी आहे सर्व जनतेला ज्ञात आहे. मात्र आपल्या तालुक्यातलं सहकार टिकावं, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, युवकांना रोजगार उभं करण्यासाठी त्या सहकार्यातून अर्थ उपलब्ध व्हावा, रोजगार उपलब्ध व्हावा, शेतकऱ्यांनाही कर्ज उपलब्ध व्हावं, त्यातून शेतीची समृद्धी व्हावी, अशा भरपूर काही गोष्टी काशीनाथजी दाते सरांकडे आहेत आणि त्या सर्व विजूभाऊंनी पाहिल्या आणि ह्या पंचवार्षिकला थांबून नामदार अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विजूभाऊंनी त्यांना खंबीरपणे पाठिंबा दिला आणि आज मायबाप जनतेचं सरकार आलं, दाते सरांचा विजय झाला. मी तमाम विजूभाऊ आवटी मित्र परिवाराच्या वतीनं, व्यक्तिशः मी pritesh panmand माझ्या प्रेरणा प्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीनं, गोरेगाव ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय दाते सरांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देईल. आणि आपणासोबत बोलत असताना मी सरांना एकच सांगेल की सर, आज तालुक्यामध्ये विकास खूप करायचा आहे, मायबाप जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत. आपला तालुका पुरोगामी विचारांचा, आदरणीय अण्णासाहेब हजारे सेनापती बापटांचा आदर्श गाव योजनेचे पोपटराव पवारांचा तालुका, आपला तालुका म्हणजे शिक्षकांची खाण, आपला तालुका हा महाराष्ट्राला दिशा देणारा तालुका आहे. तर हा तालुका कसा उंचीवरती नेता येईल या पद्धतीने काम करावं. आणि पत्रकार साहेब, तुम्ही मला दोन जे प्रश्न विचारले की लंके साहेबांपासून आपण बाजूला झालात, विधानसभेला आज तुमचा विजय झाला, विजूभाऊंची भूमिका मी तुम्हाला, तुम्ही माझी पत्रकार परिषद घेऊन जे काही मी मांडण्याचा प्रयत्न केला, मी शेवटी शेवटी एकच सांगेल की राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना सध्याच्या असणाऱ्या खासदार साहेबांनी त्यांच्या पद्धतीने काम करावं, निवडून आलेल्या आमदार साहेबांनी त्यांच्या पातळीने काम करावं, परंतु ह्या तालुक्याला योग्य दिशा देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. निवडणुका ह्या 10 दिवसाच्या असतात, सत्ता प्रतिष्ठा पक्ष पार्टी येतात जातात, परंतु हा पुरोगामी विचारांचा तालुका टिकला पाहिजे. या तालुक्यातील युवकांना हक्काचा रोजगार मिळाला पाहिजे, महिला भगिनींचे प्रश्न सुटले पाहिजेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. राजकारणामध्ये कायमस्वरूपी कुणीही कुणाचा शत्रू अथवा मित्र नसतो, एवढंच या निमित्ताने मी सांगेन. आणि पुनश्च एकदा मी माझ्या मायबाप जनतेच्या वतीनं, विजय सदाशिव आवटी मित्र परिवाराच्या वतीनं आदरणीय दाते सरांना व महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देताना आदरणीय डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटलांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.